मनामनात स्वाभिमानी भीमबाणा जागवण्यासाठी, मनामनात स्वाभिमानी भीमबाणा जागवण्यासाठी, शतकानुशतकाच्या अन्यायाचा सूड उगवण्यासाठी मनावरील राखेचा थर हटवावा लागेल. मनावरील राखेचा थर हटवावा लागेल. पुन्हा निळ्या क्रांतीचा निखारा पेटवावा लागेल. भात्यामध्ये प्रतिशोधाची अस्त्रे भरावी लागतील. भात्यामध्ये प्रतिशोधाची अस्त्रे भरावी लागतील. आम्हालाही आमची आत्मघाती पथके, आम्हालाही आमची आत्मघाती पथके तयार करावी लागतील. आम्हालाही आमची आत्मघाती पथके तयार करावी लागतील. सर्वांना क्रांतिकारी जय भीम.